नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार. सध्याला वातावरण बदलतंय तर भरपूर लोक आजारी वगैरे पडतायत, मुलांची इम्युनिटी पॉवर वगैरे कमी होते. तर आज मी अशीच एक तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. अगदी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे आणि खूप कमी बजेटमध्ये होणार आणि आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर भरपूर 1000 ते 1200 रुपये किलो भेटत आहे. चला मग न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही पण व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू बघत राहा. आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत.
सर्वप्रथम इथं मी ड्रायफ्रूट्स कट करून घेते. मी सुरुवातीला बदामपासून सुरुवात केलेली आहे. आता एक एक करून सर्व ड्रायफ्रूट्स कट करून घेणार आहे. मी सर्व साहित्य ग्रॅममध्ये आणि वाटीचं प्रमाण दोघं सांगणार आहे पुढे. इथं बघू शकतात मी सर्व ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहे. मी 100 ग्रॅम बदाम घेतलेले आहेत, 80 ग्रॅम काजू घेतलेले आहेत, 20 ग्रॅम पिस्ता घेतलेले आहेत. सर्व सीड्स मी 15-15 ग्रॅम घेतलेले आहेत, 20 ग्रॅम तीळ घेतलेली आहे आणि 250 ग्रॅम मी इथं खजूर घेतलेली आहे आणि 10 ग्रॅम खसखस घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी खजूरचे सर्व बी काढून घेतलेले आहेत. बी काढून आपल्याला मिक्सरला जेवढं बारीक होईल तेवढं फिरवून घ्यायचं आहे. शक्यतोवर आपल्याला पाण्याचा वापर करायचाच नाही. मी तर जराही पाणी न वापरता मिक्सरला फिरवलेलं आहे. तर आता आपण गॅसकडे वळूया. मी तर गॅस ऑन करून कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये आता आपण 1 टेबलस्पून तूप ॲड करूया. तूप छान पद्धतीने मेल्ट झालं की आपण हळूहळू करून मी इथं काजू, बदाम आणि पिस्ता तिघांना एक सोबतच भाजणार आहे. भाजायला फारसा टाईम वगैरे लागत नाही. आपण मंद फ्लेमला अगदी 4 ते 5 मिनिटात खमंग भाजून होतात आणि भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. ही गोष्ट खास काळजी ठेवायची. आता आपण सर्व ड्रायफ्रूट्स व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अक्रोड, अंजीर किंवा खारीकची पावडर, किसलेलं खोबरं देखील या लाडूंमध्ये ॲड करू शकतात. माझ्याकडे एवढेच ड्रायफ्रूट्स आवडीने खातात तर मी एवढ्यांचाच वापर करते. तुम्हाला हवं तर तुम्ही या जे सांगितलेलं ते ड्रायफ्रूट्स पण ॲड करू शकतात. बघू शकतात मी इथं हलका कलर चेंज होतो तोपर्यंत व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला परत 1 टेबलस्पून तूप ॲड करायचं आहे. तूप आपल्याला कोणतीही गोष्ट भाजताना लागलं तर परत ॲड करू शकतो. त्यासाठी मी इथं सुरुवातीला 1 टेबलस्पूनच तूप ॲड करते. याच्यामध्ये आता मी सीड्स ॲड करते, पंपकिन सीड्स, सनफ्लावर सीड्स आणि वॉटरमेलन सीड्स. तुम्हाला हवे तर तुम्ही चिया सीड्स, जवस वगैरे देखील ॲड करू शकतात. हे आपल्याला बी चांगले तडतडतात तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. बी भाजायला फारसा टाईम वगैरे लागत नाही. इथं बी पण छान पद्धतीने भाजून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, आणि तडतडायला पण लागलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ की आपले बी खूप छान पद्धतीने भाजून झालेले आहेत. ते पण आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मी तर तीळ आणि खसखस भाजताना जराही तुपाचा वापर न करता भाजणार आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे पण अगदी मिनिटपर्यंत परतवून घ्यायचे व्यवस्थित, अगदी कलर चेंज होतो तोपर्यंत परतायचे. आणि साहित्य भाजताना खूप काळजी ठेवायची, गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, अगदी खमंग भाजलं गेलं पाहिजे, कारण की आपले लाडू आहेत खूप दिवस जास्त व्यवस्थित टिकतात, वास वगैरे येत नाही, बुरशी वगैरे लागत नाही. बघू शकता तिथं माझं तीळ आणि खसखस पण भाजून झालेलं आहे, ते पण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि इथं मी आता
परत कढईमध्ये आपण आता साजूक तूप ॲड करूया. मला टोटल ड्रायफ्रूट्स लाडू बनवताना 50 ग्रॅम तुपाचा वापर केलेला आहे आणि जे आपण खजूर मिक्सरला बारीक केलेलं आहे ते पण आता ॲड करून घेऊया. खजूरला आपल्याला अगदी 5 ते 6 मिनटं व्यवस्थित मंद फ्लेमला परतवून घ्यायचं आहे. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला खालीवरती परतत राहायचं आहे, जेणेकरून खजूरचा एकसारखा गोळा झाला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला खजूरला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे तुपामध्ये. जर तुम्हाला तुपाची गरज वाटत असेल तर तुम्ही याच्यात अजून ॲड करू शकतात. आता आपण जे ड्रायफ्रूट्स भाजलेले आहेत तुपामध्ये ते आता आपण थोडे थोडे करून सर्व ॲड करून घेऊया. मी इथं गॅसची फ्लेम आता बंद करून देते. आपले दोघं वस्तू गरमच आहेत, ड्रायफ्रूट्स पण भाजलेले आहेत आणि खजूर पण गरम आहे, त्यासाठी मी गॅसची फ्लेम बंद करून आता आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. खजूर आणि सर्व ड्रायफ्रूट्स एकजीव झाले पाहिजे या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकतात तुम्ही या पद्धतीने आपल्याला सर्व मिश्रण एकजीव झालं पाहिजे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये अगदी वेलची पूड किंवा जायफळ देखील फ्लेवरसाठी ॲड करू शकतात. मी याच्यात कसलाही वापर नाही केलेला आहे. तर इथं मी आता कढईला गॅसच्या खाली उतरवून घेतलेलं आहे, बघू शकतात तुम्ही, आणि सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता आपण एक एक करून लाडू वळून घेऊया. मिश्रण हलकं कोमटच आहे तर मी लाडू वळून घेते. अगदी पूर्णपणे गरम राहिलं तर हाताला चटके लागू शकतात, त्यासाठी हाताला चटके न लागता आपल्याला लाडू बनवायचे, जेणेकरून हलकं कोमट राहिलं तेव्हाच मळून घ्यायचं आणि पूर्णपणे गार होई तोपर्यंत पण ठेवायचं नाही, नाही तर लाडू वळायला थोडं जास्त टाईम लागतो. बघू शकता तिथं मी सर्व ड्रायफ्रूटचे लाडू आता पटापट वळून घेणार आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे आणि खूप हेल्दी लाडू आहेत. अगदी तुम्ही मुलं स्कूलमध्ये जात असणार, सकाळी एक लाडू जरी दिला तरी मुलांना खूप एनर्जी वगैरे राहील आणि अगदी इम्युनिटी पॉवर वगैरे
खूप स्ट्रॉंग राहते हे लाडू खाल्ल्याने आणि अगदी बनवायला खूप बजेटमध्ये आहेत. मार्केटमध्ये 1000 ते 1200 रुपये किलोप्रमाणे भेटतात, ते तर तुम्हाला माहीतच असेल. पण हे टोटल लाडू बनवायला मला अगदी 250 ते 300 रुपयाचं खर्चमध्ये हे लाडू बनवून झालेले आहेत आणि जवळपास 750 ग्रॅम हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेअर करा फॅमिली सर्कल, फ्रेंड सर्कलमध्ये आणि हे लाडू तुम्ही वरती हवाबंद डब्यामध्ये महिनाभर स्टोअर करू शकता. चला मग अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.